गोष्ट_धमाल_गावाची चे प्रकाशन. Raigad OV News JNPA दिनांक 2 विठ्ठल ममताबादे. सुप्रसिद्ध नाटककार किशोर पाटील यांच्या गोष्ट_धमाल_गावाची या नाटकाच्या हस्तलिखित प्रतीचे पूजन रायगड भूषण प्राध्यापक LB Patil यांनी आणि प्रकाशन जीवन गावंड यांच्या शुभहस्ते झाले. तसेच एकविरा आई या गाण्याच्या ध्वनिचित्र प्रतीचे प्रकाशन मुकुंद गावंड आणि सरपंच कलावती पाटील यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी आपल्या भाषणात रायगड भूषण प्राध्यापक LB Patil म्हणाले की किशोर पाटील हे एक रायगड जिल्ह्यातील अग्रगण्य नाट्यलेखक आहेत. हाय रे हाय, हाऱ्या मारतोय हेलपाट्या या नाटकांच्या यशानंतर हे नाटक मोठे यश मिळविले. याचवेळी मुकुंद गावंड म्हणाले की नाटक रंगमंचावर आणण्यासाठी धमक असावी लागते, ती धमक शिवशंकर नाट्य मंडळाकडे असून आम्हा मंडळींचे संपूर्ण सहकार्य राहील. हा कार्यक्रम पिरकोन या गावी संपन्न झाला. शेखर पाटील यांनी प्रास्ताविक तर सूत्रसंचालन विलास गावंड यांनी केले. यावेळी दिनेश गाताडी, महेंद्र गावंड, धीरेंद्र ठाकूर, जगदीश गावंड, अमृत म्हात्रे, राजेंद्र गावंड, एकनाथ म्हात्रे, छगन गावंड इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. मंडळाच्या सभासदांनी उत्तम नियोजन केले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.